Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कोरोना महामारी आली आणि अख्ख्या जगाला हलवून गेली. या महामारीत अनेक सामान्य नागरिकांनी आपले प्राण गमावले. मात्र ही कोरोना महामारी नैसर्गिक नसून ती मानवनिर्मित असल्याचा दावा लेखक दिग्दर्शक सुवदन आंग्रे यांनी विविध पुराव्यांच्या आधारे केला आहे. याच धर्तीवर आंग्रे यांनी दी डॉग सेपरेशन हा सत्य घटनेवर आधारित सस्पेन्स थ्रिलर हिंदी चित्रपट तयार केला असून लवकरच तो प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. डीप सी मूव्हीची निर्मिती असलेल्या दी डॉग सेपरेशन या चित्रपटाचे लेखन दिग्दर्शक सुवदन आंग्रे यांनी केले. याविषयी अधिक माहिती देताना ते म्हणाले, कोरोना महामारीने संपूर्ण जगावर आणि परिणामी नागरिकांवर खोलवर परिणाम केलेत. कोरोनानंतर जसे चांगले बदल झाले तसेच काही वाईट परिणाम देखील झाले. घटस्फोट घेण्याकडे, एकटे राहण्याकडे तसेच विना अपत्य वैवाहिक आयुष्य जगण्याकडे लोकांचा कल वाढला, असे जागतिक आकडेवारीवरून सिद्ध झालं. आणि याच मुद्द्यावर दी डॉग सेपरेशन हा चित्रपट भाष्य करतो. या चित्रपटासाठी रिसर्च करताना अशा अनेक बाबी लक्षात आल्या की ज्यावरून असे दिसून येते की वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला या महामारीबद्दल अगोदरपासून माहिती होती आणि त्यांनी यासाठी एक प्रोग्राम देखील राबवला होता. अशा अनेक सत्य घटनांचा संदर्भ घेत कोरोना महामारी कशी नैसर्गिक नसून ती मानवनिर्मित आहे हे समजावून सांगण्याचा हा चित्रपट प्रयत्न करतो, असेही दिग्दर्शक सुवदन आंग्रे यांनी सांगितले. एका हाय प्रोफाईल घटस्फोटापासून सुरू होणारी ही कथा आहे, जी मायक्रोसॉफ्टचे सर्वेसर्वा बिल गेट्स यांच्या घटस्फोटाशी मिळती जुळती आहे. पुढे ही कथा कोणत्या वळणावर कशा प्रकारे या सत्य घटनांचा खुलासा करत पुढे जाते हे पाहणे नक्कीच औत्सुक्याचं ठरणार आहे. हा चित्रपट हिंदी भाषेत तयार करण्यात आला असून याला इंग्लिश सबटायटल असणार आहे. तसेच यामध्ये अभिनेता आदित्य अलंकार, लीना नंदी, मिथिला नाईक, त्रिशन कुमार, केतन महाजन, नुपूर पंडित, निखिल घमरे, शुभम साखरे, तनिष्क खन्ना, दीपक जोशी, सुवदन आंग्रे, रोहन लोलगे, अभिर आणि आयुष चिंचाळकर आणि जिमी the dog आदी कलाकारांनी काम केले आहे. संगीत संगीतकार युग भुसाळ यांचे असून निर्मिती म्हणून दीपाली आंग्रे यांनी जबाबदारी पेलली आहे.
नमस्कार, मी सुवदन सुहास आंग्रे आणि मी निर्माता दिग्दर्शक आहे. गेल्या 24 वर्ष मी बॉलिवूड फिल्म्समध्ये काम करतो आहे आणि पुण्याचाच आहे. आज आपण माझा चित्रपट the dog separation, जो आम्ही हिंदीमध्ये बनवलेला आहे, त्या चित्रपटाच्या बाबतीमध्ये आपण बोलत आहोत. हा चित्रपट इव्हेंट 201, जो बिल आणि मिलिंडा गेट्स फाउंडेशनच्या माध्यमातून, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या माध्यमातून आणि जॉन हॉपकिन्स हेल्थ सेंटरच्या माध्यमातून जगामध्ये न्यूयॉर्कमध्ये झाला. ह्याच्या संदर्भामध्ये आपण काही गौप्यस्फोट आपण करत आहोत त्या चित्रपटाच्या द्वारे. आणि त्याच्यामध्ये जे जागतिक नरेटिव्ह जे पसरलं म्हणजे डिजिटलायझेशन, पॉप्युलेशन कंट्रोल, सिंग्युलॅरिटी आणि त्याचे इल इफेक्ट्स जे झाले ह्युमन लाईफवरती, त्याच्याबद्दल आपण बोलत आहोत. बिल आणि मिलिंडा गेट्स फाउंडेशन चे जे सर्वे सर्व आहेत बिल गेट्स, त्यांनी ह्या इव्हेंटला नकारलेलं आहे 2021ला, ज्यावेळेस त्यांनी एका मोठ्या न्यूजपेपरला नॅशनल हेराल्ड नावाच्या आणि BBCला त्यांनी ज्यावेळेस इंटरव्ह्यू दिला 21 एप्रिलला 2021-21मध्ये, त्यावेळेस त्यांनी हा इव्हेंट नकारला. पण त्या इव्हेंटबद्दल यूट्यूबवरती किंबहुना जे आपले पब्लिक डोमेन्स आहेत त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत आणि तुम्ही देखील ते जाऊन सर्च करू शकता. डिजिटलायझेशन चा जो पहिला नरेटिव्ह आहे त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे कॉमन लोकांना डिपेंडन्सी ऑन इंटरनेट, वायफाय ह्या गोष्टीमध्ये आपल्याला फसवण्यात आलं, आपल्याकडून पैसा काढून घेण्यात आला. ओके. आणि जसं मी पत्रकार परिषदेमध्ये पण बोललो की आम्ही कुठल्याही पार्टीचा तर प्रवक्ता म्हणून उभा राहिलो नाही, तर आमची संघटना जी आहे डीप सी मूवीज ही ज्या पद्धतीचे नरेटिव्ह बनवती, चित्रपट बनवती, त्या माध्यमाचाच हा चित्रपट आहे. आणि डिजिटलायझेशन मध्ये अजून एक गोष्ट अशी झाली की जे वर्क फ्रॉम होम कल्चर आहे किंवा हे न्यू नॉर्मल हा जो शब्द आहे तो न्यू नॉर्मल हा शब्द आपल्याला 2019 मध्येच आला. जर हूचे जे रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्या इव्हेंट 201 मध्ये त्यांनी ह्या शब्दाचा उल्लेख केला. त्याच्यानंतर ह्या इव्हेंटमध्ये स्केअरसिटी म्हणजे N95 mask कमी पडतील, त्याच्यानंतर बेड्स कमी पडतील, त्याच्यानंतर ऑक्सिजन कमी पडेल. ओके, अशा ज्या गोष्टी सांगण्यात आल्या त्या एक्झॅक्टली एक वर्षानंतर तशाच्या तशा झाल्या. आणि हे कोण बोलतंय, हे कुठल्या पद्धतीचा ज्योतिषी बोलत नाहीये, कुठलाही ॲस्ट्रॉलॉजर बोलत नाहीये, तर व्हाईट कॉलर बिलियनेअर्स बोलतायत, जे पॉवरफुल लोक आहेत. ओके. आणि दुसरा नरेटिव्ह त्यांचा असा होता की सिंग्युलॅरिटी हा जो कॉन्सेप्ट आहे म्हणजे आपण आपली पॉप्युलर जी वेबसाईट आहे, सोशल वेबसाईट आहे, ती झाली मेटावर्स. ओके, मेटावर्स म्हणजे काय की ह्युमन आणि टेक्नॉलॉजीचं कॉम्बिनेशन, बरोबर आहे. तर सिंग्युलॅरिटीमध्ये काय झालं की लोकांना लोकांबद्दल ईर्ष्या व्हायला लागली, सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ती ईर्ष्या घरातूनच डेव्हलप व्हायला लागली आणि डिवोर्स रेट तसे वाढत गेले. ओके, त्याच्यानंतर लोकांना संतत, आता न्यू जे कपल्स आहेत त्यांच्याबद्दल मी बोलतोय, 5 वर्षापूर्वीचे लग्न झालेले, 10 वर्षापूर्वीचे लग्न झालेले, त्यांना मुलं नको आहेत. ओके, त्याच्यामध्ये सिंग्युलरिटीमध्ये काय झालं की त्यांनी एकतर एका वयानंतर ते कन्सिव्ह व्हायला त्यांनी सुरुवात केली. त्या माध्यमातून म्हणजे सरोगसी वाढली किंवा टेस्टी बेबीज वगैरे वाढले, राईट? हे पण पार्ट ऑफ लाईक रोबोटिक्सच आहे बेसिकली, जे आम्हाला सांगायचं आहे. आणि तिसरा आणि महत्त्वाचा नरेटिव्ह जो ह्याच पार्टचा नरेटिव्ह आहे तो म्हणजे छोटे छोटे लागणारे आजार, म्हणजे एन्झायटी आहे, स्ट्रेस आहे, डिप्रेशन आहे, ते आजार अजूनसुद्धा लोकांना ग्रासलेला आहे. त्या आजारांनी टार्गेट ओरिएंटेड लाईफ झालेलं आहे, लोकांना पीस ऑफ माइंड नाही आहे आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की डिवोर्स रेट जास्त आहे.
सर, थोडक्यात घ्या.
हां.
थोडक्यात घ्या.
येस. तर हे नरेटिव्ह जे आहेत ते आम्ही फिल्ममधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.